सात जन्माच्या शपथा मोडून दुसऱ्यासोबत अनैतिक संबंध प्रस्थापित करणाऱ्या पत्नीचा तर काही ठिकाणी पत्नीसोबत अनैतिक संबंध ठेवणाऱ्या तरुणाचे खून झाल्याचे गुन्हे जिल्ह्यात दाखल आहेत. पत्नीच्या चारित्र्यावर संशय, पत्नीचे अनैतिक संबंध, प्रॉपर्टीचा वाद अशा कारणातून सर्वाधिक खून झाले आहेत. सोलापूर जिल्ह्यात दोन वर्षात खुनाचे एक नव्हे, दोन नव्हे तर तब्बल एकशे तीस गुन्हे पोलिसात दाखल आहेत. अक्कलकोट तालुक्यात पोटच्या मुलानेच प्रेयसीच्या साथीने जन्मदात्या आईचा खून केला, तर पत्नीसोबत घरात दिसलेल्या तरुणाचा मंगळवेढ्यात पतीने खून केला. दुसरीकडे प्रेमसंबंधास अडसर ठरणाऱ्या प्रेयसीचा पतीचा खून करताना प्रियकर देखील तलावात बुडून मरण पावल्याचा गुन्हा ग्रामीण पोलिसात दाखल आहे. क्षणभर सुखासाठी अनेक जण जन्मभर तुरुंगात बसल्याची उदाहरणे आहेत. काही गुन्ह्यांमध्ये तर शेतीच्या बांधावरून, प्रॉपर्टीच्या कारणातून अनेकांनी टोकाची पावले उचलली आहेत. पोलिसात दाखल गुन्ह्यावरून रक्ताच्या नात्यांचाच विसर पडल्याचे दिसत आहे. तळहातावरील जो फोडाप्रमाणे सांभाळलेल्या पोटच्या गोळ्याकडूनच जन्मदात्यांना मारहाण केल्याचेही गुन्हे पोलिसात दाखल आहेत. जिल्हा सरकारी वकील म्हणतात, खुनाच्या गंभीर गुन्ह्यात आरोपीला भारतीय न्याय संहितेतील कलम एकशे तीन नुसार न्यायालयाकडून फाशी किंवा जन्मठेपेची शिक्षा होते. आरोपी जन्मठेपेची शिक्षा भोगत असताना पॅरोलवर बाहेर आला आणि त्याने पुन्हा खून केल्यास त्याला फाशी किंवा जन्मठेपेची शिक्षा होऊ शकते. दुसरीकडे खुनाचा प्रयत्न करणाऱ्यास बी एन एस मधील कलम एकशे नऊ नुसार किमान दहा वर्षे ते जन्मठेपेपर्यंतची शिक्षा होते.